विराट कोहली ची मुलगी पहा आता कशी दिसते. भारतामध्ये जेव्हा विराट कोहलीचं नाव घेतलं जातं, तेव्हा लोकांच्या डोळ्यासमोर येतो तो देशाचा सर्वात यशस्वी, आत्मविश्वासू आणि प्रचंड लोकप्रिय क्रिकेटपटू. आणि जेव्हा त्याच्या सोबत अनुष्का शर्मा हे नाव जोडतं, तेव्हा ती जोडी पूर्णपणे ड्रीम कपल म्हणून ओळखली जाते. क्रिकेटचा बादशाह आणि बॉलिवूडची क्वीन या दोघांचं नातं लोकांना नेहमीच आकर्षक वाटलं आहे. पण या सगळ्या प्रसिद्धीच्या, लाईट्सच्या आणि गोंधळाच्या जगातही त्यांनी एक गोष्ट मात्र कायम जपली, ती म्हणजे त्यांच्या मुलगी वामिकाची गोपनीयता. 11 जानेवारी 2021 हा दिवस कोहली फॅन्ससाठी खास होता. कारण त्या दिवशी विराट आणि अनुष्काच्या आयुष्यात आली एक छोटी परी, वामिका कोहली. त्या दिवशीपासून आजपर्यंत ती लोकांच्या मनात कित्येक प्रश्न निर्माण करत राहिली. वामिका आता किती मोठी झाली असेल? ती आईसारखी दिसते की बाबांसारखी? तिचे फोटो का नाही दिसत? असे हजारो प्रश्न चाहत्यांच्या मनात घोळत राहतात. पण विराट आणि अनुष्काने या प्रश्नांची उत्तरे देण्याऐवजी शांतता आणि गोपनीयता निवडली. त्यांनी ठरवलं, वामिकाचं बालपण संपूर्ण खाजगी ठेवायचं आणि हे केवळ निर्णय नव्हतं, तर एक जबाबदारी होती, पालक म्हणून, नागरिक म्हणून आणि सार्वजनिक व्यक्तिमत्व म्हणून. कदाचित तुम्हाला वाटेल, एवढं मोठं नाव, एवढा प्रसिद्ध कपल, मग का बरं आपल्या मुलीला लोकांसमोर आणायचं नाही? खरं तर उत्तर साधं आहे, कारण त्यांना प्रसिद्धीपेक्षा शांतता महत्त्वाची वाटते. अनुष्का शर्माने अनेक मुलाखतींमध्ये सांगितलं की, मी आणि विराट दोघंही असं मानतो की वामिका अजून इतकी मोठी नाही की तिला समजेल की सोशल मीडियावर तिचा चेहरा जगभरात फिरतोय. ती जेव्हा मोठी होईल, तेव्हा ती स्वतः ठरवेल की तिला लोकांसमोर यायचं का नाही. हे वाक्य ऐकलं की जाणवतं, ही जोडी फक्त ग्लॅमरस नाही, तर अत्यंत विचारशील आणि संवेदनशील पालकही आहे. 2017 साली जेव्हा विराट आणि अनुष्का विवाहबंधनात अडकले, तेव्हाच त्यांनी ठरवलं होतं की त्यांच्या खासगी आयुष्याला मर्यादा असतील. लग्नापासून हनीमूनपर्यंत त्यांनी प्रत्येक गोष्ट मर्यादित प्रमाणात शेअर केली, पण जास्त उघडपणे नाही. कारण दोघांनाही प्रसिद्धीच्या या दुनियेत पर्सनल स्पेस किती मौल्यवान असतो, याची जाणीव होती. जेव्हा वामिकाचा जन्म झाला, तेव्हा त्यांच्या जीवनात एकदम बदल झाला. विराट म्हणतो, मी क्रिकेट खेळतो ते देशासाठी.
पण घरी आलो की मला फक्त माझं कुटुंब पाहायचं असतं. त्या छोट्या हसण्यात मला सगळा ताण नाहीसा होतो. हे ऐकलं की लक्षात येतं, विराटसारखा आक्रमक खेळाडूही घरी येऊन किती प्रेमळ वडील असतो. पण या गोपनीयतेच्या निर्णयामागं काही आव्हानही होती. कारण सोशल मीडिया हे आजचं जग आहे. लोक प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायला उत्सुक असतात. आणि विराट अनुष्का इतके प्रसिद्ध असताना त्यांच्या मुलीच्या एका झलकसाठीही चाहत्यांची गर्दी होते. 2022मध्ये एकदा दक्षिण आफ्रिकेतील सामन्यात कॅमेराने विराट आणि अनुष्काला स्टंडमध्ये दाखवलं आणि त्यांच्या मांडीवर बसलेली छोटी वामिका सुद्धा दिसली. क्षणभरासाठी चाहत्यांनी तिचा चेहरा पाहिला आणि लगेच तो फोटो व्हायरल झाला. सोशल मीडियावर हजारो पोस्ट्स, हीच का वामिका? किती गोड दिसते, असे कमेंट्स. पण लगेच दुसऱ्या दिवशी विराट आणि अनुष्काने एक पोस्ट केली, आम्हाला माहीत नव्हतं की कॅमेऱ्याने आमच्या मुलीचा चेहरा दाखवला आहे. आम्ही सर्वांना विनंती करतो की कृपया तिचे फोटो प्रसारित करू नका. आम्हाला तिच्या खासगी आयुष्याचा आदर हवा आहे. ही पोस्ट म्हणजे केवळ विनंती नव्हती, तर पालक म्हणून केलेला भावनिक आवाहन होतं आणि चाहत्यांनी ते पूर्ण मनापासून स्वीकारलं. अनेक चाहत्यांनी त्या फोटोंना डिलीट केलं, काहींनी रिस्पेक्ट लिहून कमेंट्स केल्या. हे पाहून कळलं की प्रेम फक्त चाहत्यांकडूनच येतं असं नाही, तर आदरही मिळतो. आज जेव्हा आपण विचार करतो की एवढं सगळं जग, एवढं नाव, एवढं ग्लॅमर, तरीही विराट आणि अनुष्का यांनी आपल्या मुलीला या गोष्टींपासून दूर ठेवायचं ठरवलं, तेव्हा लक्षात येतं की त्यांचं पॅरेंटहूड वेगळं आहे. त्यांना माहिती आहे की आजच्या जगात मुलांना सोशल मीडियावर उघड करणं म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वावर, त्यांच्या विचारांवर आणि कधी कधी त्यांच्या बालपणावर परिणाम करणं होऊ शकतं. विराटने एका मुलाखतीत म्हटलं होतं, मी आणि अनुष्का ठरवलं की आम्ही वामिकाला कधीही सोशल मीडिया ट्रेंड बनवणार नाही. ती आमचं संपूर्ण जग आहे, पण जगासाठी ती अजून खूप लहान आहे. ही वाक्यम ऐकूनच जाणवतं की प्रसिद्धीच्या गर्दीतही काहीजण आपलं मन जपतात आणि आपली मुलगी जगाच्या नजरेपासून वाचवतात. वामिका आज 3-4 वर्षांची झाली आहे. तिचं बालपण मुंबई आणि परदेशातील काही ठिकाणी जातंय. कधी विराटच्या सामन्याला बरोबर जाते, तर कधी अनुष्काच्या सेटवर. पण दोघंही खात्री करतात की ती मुलगी नॉर्मल बालपण जगते आहे. खेळ, गोष्टी, चित्र, कुटुंब हे सगळं तिचं जग आहे. आणि याचं सर्व श्रेय त्यांच्या पालकांना जातं. फॅन्सना अर्थातच उत्सुकता असते. ती कशी दिसते असेल? ती क्रिकेट खेळते का? आईसारखी बोलते का? असे हजारो प्रश्न नेहमी सोशल मीडियावर दिसतात. पण त्या उत्सुकतेच्या पलीकडे एक भावनिक सत्य आहे की आपण या जोडप्याच्या निर्णयाचा आदर करायला हवा. कारण प्रत्येक पालकाला आपल्या मुलाचं आयुष्य स्वतः ठरवण्याचा अधिकार असतो. अनुष्काने एकदा एका पोस्टमध्ये लिहिलं होतं, आपली प्रसिद्धी ही आमची निवड आहे, पण वामिकाची नाही. म्हणून आम्ही तिचं बालपण तिच्या हक्काचं ठेवू इच्छितो. हे वाक्य म्हणजे संपूर्ण गोपनीयतेच्या मागचं खरं कारण आहे. हे केवळ प्रायव्हसी नाही, तर एक संवेदनशील पालकत्वाचं उदाहरण आहे. आता तुम्ही विचाराल, मग वामिकाचं भवितव्य काय असेल? तर हे फक्त काळच ठरवेल. पण जर तिचं पालनपोषण अशा शांत, प्रेमळ आणि संतुलित वातावरणात होत असेल, तर ती नक्कीच एक समजूतदार आणि आत्मविश्वासू मुलगी बनेल. कदाचित ती कधी क्रिकेटच्या मैदानावर वडिलांसारखी चमकेल किंवा चित्रपटांच्या दुनियेत आईसारखी झळकेल किंवा पूर्णपणे वेगळं काही निवडेल. पण एक गोष्ट नक्की, तिच्या मागे उभे असतील संपूर्ण भारताचे आवडते आईवडील विराट आणि अनुष्का. आज या जोडीकडे लोक केवळ स्टार म्हणून पाहत नाहीत, तर आदर्श पालक म्हणूनही पाहतात. त्यांनी दाखवून दिलं की प्रसिद्धी म्हणजे फक्त कॅमेरा आणि ग्लॅमर नाही, तर जबाबदारीही आहे. वामिकाच्या गोपनीयतेचा निर्णय हा फक्त तिच्यासाठी नाही, तर प्रत्येक प्रसिद्ध जोडप्यासाठी एक उदाहरण आहे की कधी कधी आपल्या मुलांचं संरक्षण हेच सगळ्यात मोठं प्रेम असतं. आणि म्हणूनच आजही जेव्हा सोशल मीडियावर कोणी म्हणतं, विराट कोहलीची मुलगी मोठी झाली, पहा आता कशी दिसते, तेव्हा खरं उत्तर असं नसतं, ती दिसते तशी नाही, ती जगते स्वतंत्रपणे, हसते मनमोकळीपणे आणि वाढते तिच्या आईवडिलांच्या प्रेमात. कारण काही गोष्टी दाखवायच्या नसतात, त्या जपायच्या असतात आणि विराट व अनुष्काने हाच अर्थ आपल्या आयुष्यात सुंदरपणे सिद्ध केला आहे.